जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत करतो आपल्या लाडके यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation पाचशे बारा. तर मित्रांनो, श्री दत्त जयंती उत्सव निमित्त भव्य दिव्य वडकीचे हिंदकेसरी मैदान ओपन बैलगाडा शर्यत वडकी मैदानात मित्रांनो कोणी एक नंबर केला? तर मित्रांनो, अ, सेमी क्रमांक एकमध्ये लढत झाली मित्रांनो, खूप अशी जबरदस्त लढत झाली. त्याच्यामध्ये मित्रांनो अ, पाखऱ्या होता आणि त्याच्यासोबत सुंदर पळाला, त्याच्यानंतर मेहबूब होता. परत मित्रांनो असे खूप सारे नामांकित बैल होते. परंतु मित्रांनो, सेमी क्रमांक एकमधून मथुर एक हजार एक आणि शिरसवाडेकरांची रायफल ही फायनलसाठी पात्र झाली. त्याच्यानंतर मित्रांनो खूप सारे मित्रांनो जबरदस्त अशी फायनलमध्ये लढत झाली. वादळ होता, भारत आणि सोन्याची जोडी होती, चित्रे आणि पाखऱ्या, लाडू आणि बलमा होता मित्रांनो. तर मित्रांनो, फायनलमध्ये आपल्याला फायनल नक्की कोणी जिंकली? तर मित्रांनो, मथुर एक हजार एक आणि शिरसवाडीकरांची रायफल. मित्रांनो, जबरदस्त गाडी पळाली, फायनलला सुद्धा खूप स्पीड होतं. तर मित्रांनो, शेवटी पब्लिकचं बिताड हिंदकेसरी वडकीचं मैदान मथुर एक हजार एकने गाजवलं. रायफल, शिरसोडीकरांची रायफलने सुद्धा मित्रांनो मैदान गाजवलं. तर आजचे पहिल्या म्हणजे एक नंबरचे मानकरी ठरले.